आहोत पूजा रूममध्ये काढण्यासाठी शुभ चिन्ह रांगोळी आणि त्या रांगोळींचा अर्थ. आपण प्रथम पाहणार आहोत स्वस्तिक. तुम्हाला अर्थ काही जणांना माहीतच असेल, काहींना नसेल, तरी पण मी सांगते थोडक्यामध्ये. स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे, शुभतेचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. स्वस्तिक रांगोळी ही खूप फलदायी आहे. कोणत्याही मंगलप्रसंगी, पूजेप्रसंगी काढण्यासाठी या सर्व रांगोळी तुम्हाला खूप उपयोगी पडतील. आता खूप श्रावण महिना वगैरे येतो आहे, त्यामुळे या रांगोळी तुम्ही नक्की काढून पहा. कमळ हे लक्ष्मीचे आसन आहे व समृद्धी व संपत्तीचे प्रतीक आहे, तसेच पवित्रेचे पवित्रतेचे व ज्ञानाचे पण प्रतीक आहे. सूर्य हा प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे.